बापरे, छान दिसते का?
देऊ का ते तुला माझं ते गळ्यातलं देऊ का?
द्या.
त्याच्यावर ॲडजस्ट होतं तो.
हम्म.
जास्त एकदम नाही जास्त ना, कमी करू का?
नाही नाही, छान.
मला वाटतं हे नेकलेस जरा कमी करा, खूप जास्त होतं ना.
<laughs> नाही, बरोबर आहे.
असं काही लग्नाला नाही चालली,
पहिलं सत्यनारायण आहे आपल्या घरातलं.
पण एवढं नाही करायची, तर थोडे बारीक करू घालू का?
राहू दे, छान दिसत.
चल, झाली तयारी तुझी?
हो,
ए, त्याच्याबरोबर ॲडजस्ट होईल.
<laughs>
घालून बघ गळ्यात, तुला कसं वाटतं
ते वरचं मोठं नको घालून ते घाल असं मला वाटतं.
जास्त होऊन जाईल असं वाटतंय. हे नाही, हे तर घालणारच.
हां, नाही नाही, हे हे नको घालून ते हे घाल असं म्हणतोय.
हे नको घालू ना.
हां,
बघ बरं घालून.
हे ना मोतीचा हार जास्त जास्त वाटतं असं वाटतं मला.
आणि घाम आल्यावर त्याला जात
नाही,
मंगळागौरीच्या वेळेस घाल.
हां, थोडं चेंज होईल.
कुठे अटकलं?
साडी छान आहे.
हो, हे प्रतीक, हे कुठे अटकलं पाहिजे.
वेगळं हेअरस्टाईल वेगळी केली का आज?
पण प्रतीक, हे पण बरं दिसतंय का?
सुंदर.
का नाही?
अबोलीने किती छान आवरलंय. आम्हाला काय आवरायलाच नाही, आम्ही काय सोहळा आणि उपरणं. बायकोकडे बघूनच खुश व्हायचं, आपल्याला काय आवरायला चान्सच नाही कुठं. छान दिसतं ना.
आजी प्रसाद बसतोय.
हा, काही नाही.
चला, इथे सत्यनारायणची पूजा मांडली आहे, इथे करायचं.
सामान सोडून उभा राहणार. हा, आता बरोबर.
हॅलो आत्या, सगळी तयारी.
हे बघ, हे पंचामृताचे पाच.
पलीकडे तुपाचा दिवा ठेवलेला आहे, तो लावून घ्यायचा पहिल्यांदा. हे घ्या, काडी
गुड मॉर्निंग. आज अबोलीजी आहे सत्यनारायणाची पूजा आणि मंगळागौर. सो माझी रांगोळी काढून झालेली आहे. आता त्यांचं इथे काम चाललेलं आहे आणि आता हे दोघंजणं बसलेत सत्यनारायणाच्या पूजेला. गुरुजी लवकर आलेत. मग अजून आठही वाजले नाही, आठला पाच कमी आहे आणि पूजा चालू होते. इकडे चाललेला आहे फराळ, कारण आज सगळ्यांना उपवास करायचा आहे. आजी प्रसाद भाजतात आहे आणि ते उपवासाच्यासाठी बटाटे उकळायला लावणं चाललं आहे.
पद्मनाभाय नमः, उदय नमः, शिष्टाय नमः, स्कंदाय नमः, हरिंदराय नमः, पवनाय नमः, शिविष्टाय नमः, धराधरशाय नमः, हिरण्यगर्भाय नमः, अधीनाय नमः, उदराय नमः, शोभणाय नमः, देवाय नमः, श्रीगर्भाय नमः, परमेश्वराय नमः, कारणाय नमः, करणाय नमः, कर्त्रे नमः, ऋत्रये नमः, नेत्राय नमः, परुष्टे नमः, कृताय नमः, वस्तानाय नमः, शक्तिगते नमः, संस्थानाय नमः, दोत्ताय नमः, अक्षयाय नमः, स्थानाय नमः, कृताय नमः, उताय नमः, शैक्षणाय नमः, सुविधाय नमः, गोपते नमः, शवाय नमः, श्यामाय नमः, सवीक्षणाय नमः, यज्ञाय नमः, ईशानाय जितप्रदाय नमः, वीराय नमः, प्रेक्षणाय नमः, श्रुताय नमः, अग्नये नमः, ऋषये नमः, धनेश्वराय नमः, रुद्राय नमः, धनुपते नमः, हृदय नमः, हृदय नमः, निरीक्षणाय।
नमः हरिणाय नमः पुरुषाय नमः सहस्राय नमः विकृताय नमः
खाली बस बेटा, खेळत राहा आपलं आपलं.
नंतर साधू आणि आपणास वाटेमध्ये विघ्न येऊ नये म्हणून दक्षिणा देऊन शुभ आशीर्वाद घेतला. जावयासह स्वतःच्या नगरात जाण्यास सिद्ध झाला.
गुरुजींनी सांगितलेला रील करायचा आहे आणि आज एक रील आहे पाकळ्यांचा, तो करायचा आहे.
असं ते केलं हो.
सांगा गुरुजी, झाल्या पाकळ्या.
घ्या दोघांनी.
पूजा झालेली आहे.
हे नाश्ता घ्या.
हो घेतो.
नाश्ता चालू आहे.
हे गोड मिठाई खाऊन मग तुला आवड आवडेल असे.
मला नको लागत.
तोंडात टाकली इंदोरी आहे, तोंडात टाकली आतमध्ये गोल असतो गोळा.
अगं बोली छानच आहे.
खूप वेगळी मिठाई आहे, खाऊन बघ.
Hi guys, I am Rachita Kulkarni Dole.
हवी असेल
Welcome back to channel. So guys, आज आमच्या घरी आहे सत्यनारायणाची पूजा, इथे झालेली आहे आणि आता सगळेजण ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता करत आहेत. झाला का?
जर तुझं कुंकू वगैरे ना आरशात पण म्हणजे करशील.
हा करते. काय ग, लावते मी हिला फोन.
आता चालली आहे मंगळागौरीची तयारी करणं. सगळ्या मुलींसाठी जे ताटं भरायचे आहेत, चार जणी आहेत आम्ही, म्हणजे अबोली, मी आणि तिच्या दोन मैत्रिणी, असे आम्ही चार जण आहोत.
विड्याची पानं किती
एक साधारणतः प्रत्येकी साधारणतः एक दहा मिनिट, पा पाच पाच मिनिट ठेवा.
आता तू पुढे जा, पुढे जा. अरे मी हात केला का? अगं इथं इथंच थांब, इथंच थांब.
बापरे,
welcome.
इकडे बाहेर या, इकडे या.
बाळा इकडे तू माझ्या इथे बस ना.
बाळा माझ्या
यामिनीला तर मी डायरेक्ट शाळेनंतर आपण एकदा दोनदा भेटलो होतो, त्यानंतर आत्ताच आत्ताच. या माझ्या सगळ्या वर्गातल्या मैत्रिणी बरोबर बाप्पा.
निरंजन देत
नाही, मी पण यामिनी वर्गातच होती.
आम्ही पाचवी ते दहावी ब तुकडी.
एकाच वर्गात.
अच्छा, तुम्ही पण बोला होता का? मी पण बोलत होतो. मी बोलत झेंडे काढलेत.
आपण ॲव्हरेज स्टुडंट आहे बाबा.
नाही, मी बोलत होतो कारण मी खूप झेंडे काढलेत, त्यामुळे मी बोलत होतो. पाचवी ते दहावी.
पहिली ते दहावी एकच शाळा, कन्या शाळा. ही डॉक्टर आहे, फिजिओथेरपिस्ट.
मी पाचवीला आले कन्या शाळेत.
हिला नाही पाहिलं मी अजून.
ही आणि प्राजक्ता कुलकर्णी पाहिली ना तू, या दोघी सोबतच असायच्या. मी ह्या रो मध्ये ना, तर ह्या दोघी ह्या रो मध्ये असायच्या.
आठवते नाही म्हणा मला एवढं. समृद्धी आठवते मला.
सो आता आत्या प्रतीक्षा आणि काकू दोघं मिळून काय चाललंय तुमचं?
गौरीचे दागिने.
गौरीची
गौरीचे दागिने, कणकेचे दागिने करतात.
हां, ते करतात, ते मंगळागौर वगैरे करून राहिलेले आहेत. त्या आबेच्या मैत्रिणी आल्या आहेत.
केशवाय नमः, नरणाय नमः. प्यायचं तीन वेळा प्यायचं. आचमन केलं ना. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षाय नमः. भालचंद्रजानना द्वादशैतानामाने पडे शृणुयादवे विद्यारंभे विवाहे च प्रवेशे नर्मदा कृष्णाविण्णोत्तरे शादेवनशके अस्मिन् वर्तमाने सर्वशून्यात् इत्यादि पूर्वोच्चार एवं गुण विशिष्टायां शुभुण्यततो. पाचही जणांनी म्हणायचे मम.
चारी कॉर्नर
हा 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 असं असं बरोबर.
चारी चारी कॉर्नर.
चारी वाजता म्हणजे थोडं थोडं हातात पाणी घ्यायचं आणि फिरवायचं. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणाय स्वाहा. नैवेद्यमध्ये पाणी एकदा पाणी तांबडा सोडायचं. त्यावरती उजवा तसा पालथा ठेवा ठेवा. कलशलोके विष्णू कंठे रुद्र समाश्रिता मूले ब्रह्मा मध्ये वरुणसुताः कुशुतागरा सर्वे सप्तदेवा सुंदरा वेद सावेदोदरणा अंगै सहिता सर्वे कलशन्तु समाश्रिताः. अत्र समर्पयामि, दधिस्नानं समर्पयामि, शर्करास्नानं समर्पयामि, मधुस्नानं समर्पयामि, घृतस्नानं समर्पयामि. आता पंचामृताच्या वाटीखाली पाण्याचा चौकोन तयार करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. पादस्य विश्वावधारे त्रिवाद समृतं दिवे त्रिवादूर्धौदाय पुरुष पादोसेह भवतनाः ततो विश्वव्याघ्रामसशनानिशदेवे तस्माद् विराळो जातु विराजो अधिपुरुष.
सेंटर, सेंटर.
सेंटरला ठेवा आता बरोबर. सेंटर सेंटर हा, ठेवा.
इथे ठेव.
त्याच्यावरती आता तुमची ती ती ठेवा, ती ठेवा.
ती नाही, ती नाही, मंगळागौर ठेव.
हा हा ओके बस.
हा.
हे मंगळसूत्र आहे, हे मंगळसूत्र आहे.
हे डिश माझ्या हातात दे. आता तू दोघं हातांचा वापर कर. नाही म्हणजे तिला वाहता येईल ना व्यवस्थित.
किती छान केलंय मंगळसूत्र पाहिलं का?
हा, सुंदर केलंय.
हर्षाडोळी.
काकू आणि आत्या दोघांनी केलंय.
हिरण्यगर्भगर्भस्थं हेमवासोः आनंदमण्डशान्तिं
दोघींचंच काम असतं ते.
साईडला तिकडच्या साईडला.
तुम्ही अक्षत व्हायचे, त्यांनी काय दागिना व्हायला की लक्षात ठेवा.
हा, हे बघा.
हे कानातले.
हे कानातले माहिती आहे ना?
हा, वरती ठेव कानातले.
हा, साईडला
सुंदर केलंय. वेणी नथ सुद्धा सुंदर आहे.
नथ पण केली आहे आणि वेणी.
नानाप्रद्रव्यं समर्पयामि.
वेणी आणि अशी मागे लाव.
श्रीयत्नारदाश्वे स्वाती सवितावगाः तं भागं चित्रमीमहे.
चिटकवून घे, चिटकवून घे कसं आहे.
त्या कानाला टेक
हा, कसल्याने.
ओके.
आणि ही वेणी आहे ना?
हा.
वेणी मागे ठेव.
वेणी मागाशी
सुंदर आहे. अशी मागे वेणी कर सुंदर.
हा,
अशी बरोबर.
छान झालं.
वेणी मस्त आली.
समर्पयामि.
मस्त केलं एकदम.
अक्षता व्हायचं तुम्ही नसेल तर अक्षता व्हायचे. आता हे बघा, हातामध्ये अक्षतेचा डाव्या हातात द्रोण धरायचा.
सगळ्यांनी इकडे बघा एक मिनिट.
वरनं सुरुवात करायची. जगम आवायामी पूजं पादयामी हस्तयोः बाहु
पाविजे चिंतिले लाभिजे मनकामना कार्यसिद्धी संपूर्ण करीजे ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी सुस्वार संपूर्ण. आता मंगळागौरी.
मंगळागौरीची कहाणी. मंगळागौरीची ऐका. मंगळागौरी तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक वाणी होता. देऊळ लागलं, सुवर्णाचं देऊळ आहे, हिरे जडितांचं खांब आहे, माणकांचे कळस आहेत, आज देवीची तर तुला देते. अल्पायुष्य पुत्र घेतलास तर गुणी मिळेल. हा घेऊ का?
हा.
हा. सासर माहेरचे आई, काकू, आत्या, आजी, सगळ्या माझ्या मैत्रिणी, इथे असलेले सगळेजण सगळे आहेत खूप हौशी. प्रतीक रावांचं नाव घेते माझ्या पहिल्या मंगळागौरीच्या दिवशी.
मंगल देवी मंगल माते वंदन करते तुला, अमेय रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
अगं माझं उखाणा चोरला का तू?
दुसरा घे, दुसरा घे.
नाही नाही, आता ही दुसरा घे.
ए मी थांब, जिने गुगल केला तिला घेऊ दे, मला सुचू दे.
ही घेते आता.
श्रावणातल्या श्रावणातल्या निसर्ग, एक मिनिट.
पाहू दे, पाहू दे.
श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी सजली, यतीशरावांच्या नावाने मी मंगळागौर पूजली.
वा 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 वा,
छान छान.
हरकत नाहीये.
पैठणी पैठणीवर आहे माझा नाचरा मोर, यतीशरावांचं नाव घेते समोर.
मंगळागौरीच्या समोर.
अरे वा वा वा. आपली घेते ना तिसरा?
माझं दुसरा झालं, मला नाही.
नाही घेते ना.
सर्वांच्या साक्षीने पूजलं मंगळागौरीला, अखंड सौभाग्य दे मला, दीर्घायुष्य लाभो अमेयरावांना.
वा वा.
शंकरांच्या जटांमध्ये आहे गंगेला स्थान, यतीशरावांचं नाव घेते, राखून तुमच्या सगळ्यांचा मान.
वा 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 वा. आपली आठव, तुझ्या मैत्रिणीची स्पर्धा लावली आहे.
आनंदाच्या लाटांनी भरले मानस सरोवर, आयुष्यभराचा प्रवास सुखाचा होऊ दे अमेयरावांबरोबर.
अरे
वा.
चला यामिनी, आठवण ठेव, आपण एका टीम मध्ये आहोत.
अजून एक पण घेतला नाही वहिनी.
चला बोली स्टार्ट.
हा, एवढ्या मोठ्या नदीत छोटीशी होडी, प्रतीक आणि माझी साता जन्माची जोडी.
कॉम्पिटिशन मध्ये आली आता.
आली ती कॉम्पिटिशन मध्ये.
एक मिनिट थांबा, एकच मिनिट थांबा.
थांबलोय.
फोटोग्राफरला काही नसल्यामुळे बरं आहे, त्याला काही असते.
मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी तयारी केली मी झटकन, प्रतिक्रावांचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन.
श्रावणातल्या मंगळवारी करतात मंगळागौरीची पूजा. अंकुररावांचं नाव घेते आज खेळ करून खेळ खेळून करणार आहोत मज्जाच मज्जा. तुझे भांडे काळे करून देण्याचं काम मी करेन, ते स्वच्छ कधी करायचे तू तुझं ठरव.
स्वच्छ करायचे
उद्या आहे भांडेवाली आमची.
उद्या येऊ की परवा येऊ?
परवा नाही तर मलाच घासणार, मीच आहे सध्या भांडेवाली.
अगं उद्या नाही येते ती.
आपण
अगं बाई.
उद्या नाही येते.
नाही म्हणते, अगं नाही म्हणते, नाही.
बाई, आपल्या घरचे आपण परमनंट
आमच्या भांडेवाले आम्हीच.
आपण डीबी करणारच ना.
हो, आमची तर घासल्यानंतर
आपलं घर म्हटल्यावर आपण करणारच.
बाळा दूर दूर दिवे चालू आहे.
दिवा चालू आहे.
दिवे चालू आहे.
आता
होते का?
हा घे ना दिवा.
ह्याचं खालनं नाही केलं तरी चालेल ना? हा अर्धा दिसणार आहे ना?
निम्मच
निम्माच होणार दिसेल ना? आपण हे त्याच्यात घालणार आहे ना?
हो, याला इथेच कर, दंडाजवळ धरायचंय.
हा, तेच मला माहिती आहे. फक्त जरा गरम करून.
किती गडबड चालू आहे. आवाज कोणाचा? माझ्या बायकोचा.
तुपाचं कुठे आहे गं? तुपाची पिशवी आहे का?
पार्वती. आता याला भरायचे आपल्याला, आकार हाच राहू द्यायचा. जमलाय का व्यवस्थित बघा. आता काकू आवाज दिला का?
सुंदर.
नाही नाही यायचं नाही.
हाय हाय कर, हाय हाय हाय.
असंच करायचं असतं.
अच्छा, असंच असतं का?
ही रीत आहे.
असंच असतं. काजळ काजळी करून वा- वाळूचा महादेव.
आजी, सगळ्या बायका एकत्र आले की असं होतं गोंधळ. हा, आजीला सांगतो. नाही या वया.
नाही नाही, लिंबू पासून सगळं वाट.
लिंबाचं कुठे होतं इथे वर काढ. आहे काय लिंबू आहे?
काय पाहिजे तुला? का- का नाना कोण आहे तिकडं? नाना आहे का? अरे बघा माझी आई छान दिसते आज. कसा आला आज कार्यक्रम? केस कसे काय विस्कटले काय माहिती, सारखे केस विस्कटतात. आई, तुमचं काय चालू आहे? अच्छा, हां हां, ओके. ज्यादा फक्त आरती आणि नैवेद्य राहिला ना?
दोनच काम राहिले, पण आरती झाल्याशिवाय नैवेद्य होणार नाही.
हो हो. काय आजी, कसा आला कार्यक्रम? कसा चालू आहे म्हणजे कार्यक्रम? अजून आरती नाही झाली.
अजून पुष्कळ आहे, आत्ताची सुरुवातच आहे.
हा, आरती आणि जे हे ना नैवेद्य, अजून काय राहिलं?
हा, मी अजून सांगते. फक्त इथे ठेव.
अजून यांच्या पूजा व्हायच्या, पुन्हा आरती व्हायची,
हे बघ ग.
अजून पूजा राहिली?
नैवेद्य व्हायचं, अजून नैवेद्य दाखवायचा राहिला.
पूजा झाली नाही?
हो, आता नैवेद्य दाखवायचा अजून.
हां.
म्हणजे जेवणानंतर फुगड्या.
फुगड्या पण आहेत का?
वा, मंगळागौर मंगळागौर जागत नाही बाबा, रात्री येऊन विचारेल मंगळागौर जागृत पाहिजे मंगळागौर.
बापरे. <laughs> हो.
विशेष म्हणजे की मंगळागौर त्यातली पहिली सून आहे, ह्यांच्या जबाबदारी तिकडे होती, अजून कळत नाहीये.
हो.
हा,
म्हणजे गोंधळ झाल्याशिवाय मजा नाही ना.
तुला तेवढी नाही येत ना, मग
चुकलं तर पाहिजे, चुकल्याशिवाय कळणार कसं?
<laughs>
नाही तर एक जांभूळ एक पांढरं असं करू ना.